येवला शहरातील आठ तर ग्रामीण भागातील तीन अशा अकरा क वर्गातील पतसंस्थांच्या सन दोन हजार चोवीस पंचवीस ते दोन हजार एकोणतीस तीससाठी निवडणुकीचा कार्यक्रम सहाय्यक निबंधक विजयसिंह राजपूत यांनी नुकताच जाहीर केला आहे. मतदान व मतमोजणी दिनांक तेरा एप्रिल रोजी होणार आहे. पुढील पतसंस्थेचा निवडणूक कार्यक्रम जाहीर. त्यात सरदार वल्लभभाई पटेल नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित येवला, सुप्रभात नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित येवला, सहस्रार्जुन नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित येवला, स्वर्गीय रामनारायणजी काबरा नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित येवला, कैलासवासी नारायण मामा गुजराती नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित येवला, श्री गणेश परस्पर सहकारी पतपेढी मर्यादित येवला, येवला तालुका महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ कर्मचारी सहकारी पतसंस्था मर्यादित येवला, येवला नगर परिषद कार्यालयीन कर्मचारी सहकारी पतपेढी मर्यादित येवला. तर ग्रामीण भागातील या ती तीन पतसंस्थांची निवडणूक. त्यात महात्मा फुले ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था हनुमान नगर मुखेड, मुखेड नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित येवला, लक्ष्मी महिला नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित अंदरसूल. पंचवीस वर्षांपासून येवलेकरांच्या सेवेत doctor Khairnar smile care clinic दातांचा दवाखाना. जागतिक दर्जाचे अत्याधुनिक ट्रीटमेंट सुविधा, अनुभवी तज्ज्ञ डॉक्टर्स तसेच S B K urban Nidhi company bank आणि स्माईल केअर क्लिनिक यांच्या संयुक्त विद्यमाने फक्त सभासदांसाठीच नियमित दंतरोग व मुखरोग मोफत तपासणी. ठिकाण ममता स्वीट शेजारी, विंचूर रोड, येवला. संपर्क डॉक्टर बाबासाहेब खैरनार.